भावाप्रती आपल्या अंतःकरणातला जो आदर भाव आहे तो कसा असावा याच्याकरता रामाची कथा श्रवण करायची आहे. अशी गोड कथा ज्ञान के घाट पर, ज्ञानाच्या घाटावर भोलेनाथजी महाराज आशुतोष महादेव माता पार्वतीला सांगतायत. पार्वती माता श्रवण करते आहे. नीलगिर पर्वतावरती काकभूषुंडीजी गरुडाला सांगतायत, हा भक्तीचा घाट आहे. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल भक्ती गदगद झाली पाहिजे. भक्ती एकदा का गदगद झाली की मग परमात्मा आपल्या हृदय मंदिरामध्ये वास्तव्य करत असतो. म्हणून भक्तीच्या घाटावरती नीलगिर पर्वतावरती बसून काकभूषुंडी महाराज गरुडाला कथा सांगतात. कर्मकांडाच्या घाटावरती बसून त्रिवेणी संगम आहे प्रयागराज तीर्थावरती याज्ञवल्क्य महाराज भरद्वाजांना ही रामकथा सांगतायत आणि तुलसीदासजी महाराज आत्मस्वरूपाची जाणीव व्हावी, आत्मिक उत्थान व्हावं, आत्मकल्याण व्हावं याच्याकरता शरणागत अंत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबंधमती मंजुल मातनोती. अशी माझ्या प्रभूची अवीट मधुर रसाळ गोड अमृतमय अशी कथा त्या ठिकाणी आपण गेली 6 दिवस सांगितलेली आहे. किती दिवस कथा गायली म्हणजे कथा पूर्ण होईल? कथा कधीच पूर्ण होत नाही. कथा ही पूर्ण कधीच होत नसते. आपण जन्मभर जरी कथा ऐकली तरी कथा ही पूर्ण न होणारी आहे. कारण साधू संतांच्या एका एका वचनाचं चिंतन महिनोन महिने चालत असतं. ही कथा कधी पूर्ण होईल? होत नाही. पण थोडक्यामध्ये का होईना पण ही कथा पूर्ण करावी लागते. भगवान श्री रामचंद्र परमात्मा, लक्ष्मणजी, सीतामय्या आणि दंडकारण्यातून त्या ठिकाणी निघालेले आहेत. पंचवटीला भगवान श्रीराम आले. गीधराज से भेट भई, बहुविधि प्रीति बढ़ाई. गोदावरी निकट प्रभु रहे पर्ण ग्रह छाई. पर्णकुटी बांधले गोदावरी मातेच्या घाटावरती. गीधराजासोबत भेट झाली. गीधराजाने भगवंताबद्दल असलेलं अंतःकरणातलं प्रेम त्या ठिकाणी प्रगट केलंय, व्यक्त केलंय. आणि मग गीधराजाबरोबर मैत्री झाल्यानंतर प्रभू पर्णकुटी बांधतात पंचवटीच्या ठिकाणी. गोदावरी.